विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये पुन्हा एकदा गँगवॉरमधून एकाची हत्या करण्यात आलेली आहे. कोंढवा भागात गणेश काळे या रिक्षा चालकाचा गोळीबार आणि कोयत्याने वार करत त्याची हत्या करण्यात आली आहे. या हत्येनंतर आरोपी फरार झालेत, तर हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. आंदेकर कोमकर टोळी युद्धातून ही हत्या झाल्याचं सांगण्यात येत आहे. हत्या झालेल्या गणेश काळे हा कोमकर टोळीचा सदस्य असल्या असलेल्या समीर काळेचा भाऊ आहे. तर समीर काळे हा वनराज आंदेकरच्या हत्येतील आरोपी असून तो सध्या तुरुंगात आहे. त्यामुळे ही हत्या गँगवॉरमधून झाल्याची चर्चा आहे. अभिजित पोते आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतात. अभिजित, पुन्हा एकदा पुण्यामध्ये गँगवॉर बघायला मिळत आहे.
अमित, आई आधी वनराज आंदेकरची हत्या, त्याची त्याचा बदला म्हणून परत आंदेकर टोळीने केलेली ayush komkarची हत्या आणि वनराज आंदेकरच्याच हत्येतील जो समीर काळे हा आरोपी आहे आज त्याच्या भावाची झालेली हत्या, या सगळ्यावरून पुण्याच्या कायदा सुव्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पुन्हा टोळी युद्ध पुण्यात रंगलेलं पाहायला मिळते, कारण कात्रज कोंढवा परिसर जो आहे खडी मशीन चौक तो गजबजलेला परिसर आहे आणि आज संध्याकाळच्या सुमारास तिथं एकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली आहे. चार राऊंड फायर करण्यात, त्यापैकी दोन राऊंड त्याला लागलेत आणि त्यानंतर त्याच्यावरती कोयत्याने वार झालेत आणि त्या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. हा तरुण आहे गणेश काळे नावाचा. समीर काळे जो आहे तो वनराज आंदेकरच्या हत्येतील आरोपी आहे. याच समीर काळेनं हत्यार पुरवठ्याची माहिती पुणे पोलिसांनी दिली होती आणि त्याचाच हा सक्का भाऊ आहे ज्याची हत्या केली आहे. हत्या करणारे कोण आहेत हे जरी अजून समोर आलेलं नसलं तरी आंदेकर वर्सेस कोमकर आणि सोमा गायकवाड या टोळीचं टोळीयुद्ध पुन्हा पुण्यात रंगताना पाहायला मिळतंय. कारण ज्या तरुणाची हत्या झाली आहे दोघांनी दुचाकीवर येत त्याची हत्या केली आहे. खडी मशीन चौकात ही सगळ्या हत्येचा थरार थरार नाट्य रंगलं होतं, पण आरोपी जे आहेत ते अजूनही फरार आहेत. पुणे पोलिसांकडून जी माहिती आपल्याला मिळतेय, हा त्याच समीर काळेचा भाऊ आहे जो समीर काळे वनराज आंदेकरच्या टोळीत हत्या मध्य प्रदेशमधून नऊ हत्यार सप्लाय झाले होते आणि ते हत्यार आणण्यासाठी समीर काळेनं या सोमा गायकवाड आणि इतर टोळी सदस्यांना मदत केली होती आणि त्याचाच राग म्हणून आज त्याच्या भावाची हत्या झाली आहे का असा प्रश्नचिन्ह अमित निर्माण होतोय. पण आंदेकर टोळी अख्खीच्या अख्खी जेलमध्ये आहे, गायकवाड टोळीतले अनेक सदस्य जेलमध्ये आहेत आणि तरी सुद्धा जेलमध्ये राहून या टोळ्यांकडून टोळी युद्ध केलं जातंय का आणि पुणे पोलीस आयुक्त आणि इतर जे पोलीस दल आहे त्यांच्या कार्यक्षमतेवरती एकूण प्रश्नचिन्ह निर्माण होतोय का? कारण अमित, पुन्हा मी रिपीट करतो की दोन्ही टोळ्याचे
निश्चित अभिजित, त्यामुळे इथून पुढे तपास नेमका कसा होतो, आरोपींना कधी ताब्यात घेतलं जाते पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.